नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा Next Step Academy या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी बघणार आहे MHT CET 2025 साठी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कधी येणार व काय असणार expected rank provisional merit list मध्ये तुमच्या पर्सेंटाईल होईल. विद्यार्थी मित्रांनो, तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट येण्या अगोदर मी तुम्हाला सांगून देणार या ठिकाणी तुमचं एक्सपेक्टेड रँक किती असणार तुमच्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मध्ये. ओके, व त्यानंतर जे टॉप 5 कॉलेजेस आहे बघा, त्या टॉप 5 कॉलेजेसचं काय असणार कट ऑफ हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार विद्यार्थी मित्रांनो. ओके, तत्पूर्वी जर तुम्ही Next Step Academy या युट्यूब चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक केले नसेल तर पटकन व्हिडिओला लाईक करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. तुमच्या सर्व प्रश्नाचं देखील मी या ठिकाणी आन्सर देणार आहे मित्रांनो. ओके, बघा या ठिकाणी पहिला प्रश्न आहे बघा, तुमची प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट कधी येणार? तर तुमची जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे ही 18/7/2025 ला येणार विद्यार्थी मित्रांनो. ओके, आता यामध्ये तुमचं एक्सपेक्टेड रँक किती असणार आणि जे मी टॉप 5 कॉलेजेस आहेत त्यांना तुम्हाला किती कट ऑफ लागणार आहे टॉप CS IT branch साठी, हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, चला मग पुढे बघा, तुम्ही जर आले या ठिकाणी CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवरती तर इथे क्लिअरली मेन्शन केले display of provisional merit list Maharashtra state all India candidate website CET cell या पोर्टलवरती तुम्हाला 18/7/2025 ला या डेटला देखील उपलब्ध होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, चला मग बघूया या ठिकाणी तुमचं आता काय असणार तुमचा प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मध्ये तुमच्या पर्सेंटाईलवर देखील किती रँक येणार हे मी तुम्हाला आता सांगतोय. बघा विद्यार्थी मित्रांनो, MHT CET 2025 साठी पर्सेंटाईल वर्सेस रँक आणि एक्सपेक्टेड सांगतोय आपण या ठिकाणी. ओके, तुमच्या देखील प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मध्ये तुमच्या पर्सेंटाईलवर किती रँक बनणार. ओके, जर तुमचं पर्सेंटाईल 100 असेल विद्यार्थी मित्रांनो तर या ठिकाणी तुमचा जो रँक असणार आहे बघा तो 1 असणार आहे. ओके, त्यानंतर बघा जर तुमचं पर्सेंटाईल 99.90 ते 99.99 असेल मित्रांनो तर तुमचा जो एक्सपेक्टेड रँक असू शकतो 1 ते 500 यामध्ये तुमचा काय असणार एक्सपेक्टेड रँक असणार आहे. ओके, त्यानंतर बघा जर तुमचं स्कोर 99.50 ते 99.89 असेल तर तुमचा जो रँक असणार आहे बघा 500 ते 200 या रेंजमध्ये असणार आहे. ओके, त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचं जर रँक या ठिकाणी 99 ते 99.49 असेल तर तुमचा जो ऑल महाराष्ट्राचा जो रँक येणार आहे बघा रजिस्टर केलंय जेवढ्या कॅन्डिडेटनी त्यामध्ये 2000 ते 5000 या दरम्यान येणार आहे. ओके, त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुमचा जर 98 पर्सेंटाईल ते 98.99 एवढे पर्सेंटाईल असतील तर तुमचा जो रँक येणार 5000 ते 10,000 या दरम्यान येणार. ओके, त्यानंतर बघा तुमचं जर स्कोर 96 पर्सेंटाईल ते 97.99 पर्सेंटाईल असेल तर तुमचा जो रँक आहे बघा 10,000 ते 20,000 या दरम्यान काय येणार तुमचं प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मध्ये तुमचं या ठिकाणी रँक येणार. प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट मध्ये प्रोव्हिजनल रँक असतो का, काही विद्यार्थ्यांनी जर ग्रेव्हन्सेस साठी गेले त्यांच्या फॉर्म मध्ये जर काही मिस्टेक असल्या तर त्यानंतर त्या मिस्टेक त्या क्लिअर केल्या जातात बघा ग्रेव्हन्सेस मध्ये, त्यानंतर येते तुमचं फायनल फायनल मेरिट लिस्ट आणि त्यामध्ये असतं तुमचं फायनल रँक. ओके, तर हा तुमचा प्रोव्हिजनल रँक आहे. फायनल रँक आणि प्रोव्हिजनल रँक मध्ये पण थोडाफार फरक असतो, जास्त फरक नसतो. ओके, त्यानंतर बघूया आता तुमच्या पर्सेंटाईल वाईज बघतोय. जर तुमचा स्कोर, तुमचे पर्सेंटेज जर 94 ते 95 बनत असतील विद्यार्थी मित्रांनो, तर तुमचा जो रँक असणार आहे या ठिकाणी 20,000 ते 30,000 असणार आहे. ओके, त्यानंतर बघा जर तुमचे पर्सेंटेज या ठिकाणी 92 ते 93.99 असेल तर 30,000 ते 40,000 हा काय बनणार तुमचा रँक बनणार आहे. जर तुमचा 89 ते 91.99 एवढे जर पर्सेंटाईल बनत असेल विद्यार्थी मित्रांनो, तर देखील तुमचा जो रँक असणार आहे बघा 40,000 ते 50,000 या रेंजमध्ये असणार आहे. ओके, जर तुमचे पर्सेंटाईल या ठिकाणी 85 ते 88.99 असतील तर तुमचा जो रँक येऊ शकतो या ठिकाणी 50,000 ते 65,000 या दरम्यान तुमचा काय येऊ शकतो, रँक येऊ शकतो. त्यानंतर बघा मित्रांनो, जर तुमचा स्कोर या ठिकाणी असेल, तुमचे पर्सेंटेज देखील 80 ते 84.99 असतील तर तुमचा 65,000 ते 80,000 यामध्ये काय येऊ शकतो, तुमचा रँक येऊ शकतो. ओके, पुढे बघूया आता बघा 70 ते 79.99 जर तुमचे पर्सेंटेज बनत असतील तर तुमचा जो रँक आहे बघा 80,000 ते 1 लाख एवढा काय येऊ शकतो, तुमचा रँक येऊ शकतो. त्यानंतर बघा तुमचे जर पर्सेंटेज या ठिकाणी 60, ओके, 60 किंवा 69.99 जर बनत असतील तर तुमचा जो रँक आहे या ठिकाणी 1 लाख ते 1,30,000 या दरम्यान काय येऊ शकतो, तुमचा रँक येऊ शकतो. ओके, जर तुमचं बिलो 60 जर तुमचा स्कोर असेल विद्यार्थी मित्रांनो, पर्सेंटेज असेल तर तुमचा जो रँक असणार आहे बघा 1,30,000 प्लस या ठिकाणी असणार आहे. ओके, आता त्यानंतर बघूया विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी top 5 colleges cut off round 1 2024 मध्ये हे काय गेलेले होते, कट ऑफ गेले होते बघा कम्प्युटर इंजिनिअरिंग साठी. ओके, जनरल कॅटेगरीचा महाराष्ट्राचा आणलाय आपण. ओके, तर या ठिकाणी बघा तुमचा COEP take Pune, पुण्यासाठी जो पर्सेंटाईल होते बघा तुमचे 99.96 होते बघा आणि रँक होती बघा अप्रॉक्स 150 होती. 2024 चे मित्रांनो 25 मध्ये किती जाऊ शकतो या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ओके, त्या बघा नंतर बघा VJTI Mumbai, मुंबईचा बघा VJTI जो पर्सेंटाईल होते बघा 99.93 ते जो रँक होता बघा या ठिकाणी 300 होता. ओके, त्यानंतर बघा आता SPIT Mumbai, मुंबईचं जर तुम्ही या ठिकाणी बघितलं 99.78 आणि जो रँक बनवतो तुमचा 1000. ओके, त्यानंतर बघा आता नेक्स्ट PICT Pune, PICT पुणेसाठी तुमचा पर्सेंटाईल या ठिकाणी होते 99.70 आणि जो तुमचा रँक होता बघा या ठिकाणी 1400 काय होता तुमचा रँक होता विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा DJ Sanghvi मुंबईचा कॉलेज होता बघा आणि याचा जो पर्सेंटाईल बनत होता या ठिकाणी 99.60 होते बघा आणि जी तुमची रँक होती बघा 2000 या ठिकाणी काय होती तुमची रँक होती विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा कमिन्स गर्ल्स पुणे हा जो कॉलेज होता बघा 98.90 एवढं काय होतं विद्यार्थी मित्रांनो कट ऑफचा पर्सेंटाईल होता बघा लास्ट इयरचा. या पर्सेंटाईल वरती देखील विद्यार्थ्याला कोणते कम्प्युटर इंजिनिअरिंग साठी या ठिकाणी काय झालेली सीट अलॉटमेंट झालेली, जो रँक होता अप्रॉक्स तो किती होता 5800. ओके, नंतर जर बघितलं आपण VIIT साठी जर बघितलं या ठिकाणी, तर या ठिकाणी जो पुण्याचं कॉलेज आहे आपला त्यासाठी 98.30 एवढ्या पर्सेंटाईल वरती अप्रॉक्स 8000 या रँक वरती काय झालेली कम्प्युटरची सीट या ठिकाणी कम्प्युटर ब्रँच साठी अलॉटमेंट झालेली. ओके, त्यानंतर बघितलं PCCOE त्यासाठी बघा पुण्याचा कॉलेज बघा आणि यासाठी 96.80 आणि जो रँक होता बघा या ठिकाणी 13,000 होता विद्यार्थी मित्रांनो. ओके, आता आपण या ठिकाणी जर 2025 जर एक्सपेक्टेड कट ऑफ बघूया या ठिकाणी या कॉलेजसाठी काय असणार, तर बघा या ठिकाणी आता 2025 चा एक्सपेक्टेड कट ऑफ सांगतोय आपण जनरल ओपन कॅटेगरीसाठी महाराष्ट्रातील कॅन्डिडेटसाठी. ओके, तर बेस 2024च्या राऊंड 1च्या डेटा अनुसार आपण काय आणलोय तुमचं 2025 या ठिकाणी काय करतोय प्रिडिक्ट करतोय तुमचा कट ऑफ किती असणार. ओके, तर या ठिकाणी बघा आता कॉलेज नेम आहे बघा COEP. Okay, COEP पुणेचा कॉलेज बघा या कॉलेजसाठी एक्सपेक्टेड कट ऑफ असणार आहे तुमचा 99.95 ते 99.99 आणि एक्सपेक्टेड रँक असणार या ठिकाणी तुमची 1 ते 200 या दरम्यान काय असणार तुमची एक्सपेक्टेड रँक असणार विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा VJTI Mumbai, VJTI मुंबईसाठी तुमचा एक्सपेक्टेड पर्सेंटाईल या ठिकाणी 99.90 ते 99.95 असणार आहे आणि एक्सपेक्टेड रँक असणार आहे 200 ते 400 या दरम्यान असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा SPIT Mumbai, मुंबईचा कॉलेज आहे बघा यासाठी तुमचा एक्सपेक्टेड पर्सेंटाईल 99.70 ते 99.85 असणार आहे. व त्यानंतर तुमचा जो रँक असणार आहे बघा एक्सपेक्टेड 800 ते 1500 या दरम्यान काय असणार तुमचा कॉलेजसाठी रँक असणार आहे. त्यानंतर PICT Pune, PICT पुणेसाठी जर बघितलं तर 99.60 ते 99.75 आणि एक्सपेक्टेड रँक असणार आहे बघा तुमचं 1400 ते 2000 या दरम्यान काय असणार तुमचा एक्सपेक्टेड रँक असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ओके, त्यानंतर बघा DJ Sanghvi मुंबईचा कॉलेज आहे बघा आणि यासाठी एक्सपेक्टेड कट ऑफ असणार तुमचा 99.40 ते 99.60 आणि एक्सपेक्टेड रँक असणार आहे बघा तुमचा 2000 ते 2800 या दरम्यान काय असणार विद्यार्थी मित्रांनो तुमचा एक्सपेक्टेड रँक असणार आहे बघा. माहिती जर आवडत असेल विद्यार्थी मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ओके, त्यानंतर बघा आता कमिन्स गर्ल या कॉलेजसाठी बघा तुमचा 98.80 पर्सेंटाईल ते 99.20 या दरम्यान काय असणार तुमचा एक्सपेक्टेड कट ऑफ असणार बघा पर्सेंटाईलचा. ओके, 25 साठी तर तुमचं जर रँक बघितलं जर 5000 ते 6000 या दरम्यान येत असेल विद्यार्थी मित्रांनो देखील तुम्हाला हा कॉलेज अलॉट होऊ शकतो. ओके, त्यानंतर बघा VIIT Pune यासाठी बघा तुमचा 98 ते 98.50 एवढे पर्सेंटाईल असणार आहे बघा आणि 8000 ते 10,000 या दरम्यान काय असणार आहे तुमची रँक असणार आहे. त्यानंतर जर बघितलं तुम्ही PCCOE Pune यासाठी तुमचा 96.50 ते 97.50 काय असणार आहे पर्सेंटाईल असणार आहे आणि तुमची जी रँक असणार आहे बघा या ठिकाणी एक्सपेक्टेड रँक 13,000 ते 15,000 या दरम्यान काय असणार आहे विद्यार्थी मित्रांनो तुमची रँक असणार आहे. ओके, तर माहिती जर आवडली असेल विद्यार्थी मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करायचंय, व्हिडिओला लाईक करायचंय आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायचे. आपण तुमच्या प्रश्नांवरती सविस्तरपणे या ठिकाणी चर्चा करूया मित्रांनो. भेटूया अशाच एक मोर इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.